नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे बलात्काराच्या आरोपा संदर्भातली. बलात्काराच्या आरोपाखाली दहा वर्षाची शिक्षा, येवला सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. येवला जिल्हा सत्र न्यायालयाने आज एका खटल्याची महत्त्वपूर्ण निकाल देताना कलम तीनशे शहात्तर एफ मधील गुन्ह्यातील आरोपी राम नवशेराम सोनवणे यास दहा वर्षाची कारावास आणि पाच हजार रुपये दंड ठोठावला आहे. तर कलम पाचशे सहामध्ये एक वर्षाचा कारावास आणि दोन हजार रुपये दंड ठोठावला असून दंडाची रक्कम न भरल्यास आणखी तीन महिने का कारावासाची शिक्षा सुनावली आहे. येवला शहर पोलीस ठाण्यात सदर आरोपीस विरुद्ध पीडिताने एक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बलात्काराचा गुन्ह्याचा दाख गुन्हा दाखल केला होता. बलात्कार आणि पॉक्सो अंतर्गत दाखल झालेल्या या सदरचा खटला येवला न्यायालयात जलद गतीने चालवण्यात आला होता. सरकारी पक्षाच्या वतीने खटल्यातील पुरावे आणि साक्ष तपासल्यानंतर न्यायाधीश एम आय लोकवाणी आणि सदर आरोपीस दोन्ही गुन्ह्यात एकूण अकरा वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. पीडितांच्या वतीने सरकारी वकील म्हणून एस बी सरोदे यांनी काम पाहिले. न्यायाधीश आरोपीस शिक्षा ठोठावल्यानंतर न्यायालयात हजर असलेल्या कुटुंबांनी सदर सदस्यांनी हंबरडा फोडला. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.